गावात शोकाच्या बारा वाजल्याचं चित्र पाहायला मिळालं. चक्क मृतदेह नेण्यासाठी रस्ताच नव्हता. ऐकायला खूप विचित्र वाटेल, पण ही घटना आहे सातारा जिल्ह्यातील खर्शी गावातील, जिथे स्मशानभूमीकडे जाणारा रस्ता शेतातून जातो आणि त्याच शेतकऱ्यानं त्याच्या शेतातून मृतदेह नेऊ नका असा हेका धरला. जेव्हा अंत्यविधीसाठी मृतदेह नेण्याचा प्रयत्न झाला तेव्हा हा वाद भडकला. संबंधित शेतकरी ठाम राहिला आणि न्यायालयात केलेल्या अपिलाची प्रत त्याने प्रशासनासमोर ठेवली. हे पाहताच प्रशासन देखील गोंधळून गेलं. तातडीने पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. तहसीलदाराने देखील याला हस्तक्षेप केला, पण सगळं व्यर्थ. एकीकडे मृतदेह तासनतास तसा ठेवलेला तर दुसरीकडं हा वाद चिघळत गेला आणि अखेर मृतदेह रस्त्यावरच ठेवून अंत्यविधी पार पडण्याचा निर्णय गावकऱ्यांना घेण्यात आला. सुमारे आठ तास हा गोंधळ सुरू होता. मृतदेह हेडसाळत पडून होता. गावकऱ्यांचे अश्रू, संताप आणि प्रशासनाचा असहाय्य चेहरा हे दृश्य आठवत राहतं. आता खरा प्रश्न पुढे येतोय तो स्मशानभूमीसाठी कायमचा रस्ता कधी आणि कसा होणार? शेतकऱ्याचं म्हणणं एक बाजू तर माणसाचा शेवटचा प्रवास असा अडवला जाणं हे दुसरी बाजू. त्यामुळं हा प्रश्न मार्गी लागणं अशी अपेक्षा गावकऱ्यातून वर्तवली जात आहे.